आपण सर्व पत्रकार बंधूंनी आमच्या विनंतीला मान देऊन आज या पत्रकार परिषदेला उपस्थित राहिलात, याबद्दल मी आपणा सर्वांचे स्वागत करतो आणि आभारी मानतो.
ते बात करा. तुमचं नाव विचारायचं.
आपण ज्या विषयात पत्रकार परिषद घेणार आहोत त्या पत्रकार परिषदेतील प्रामुख्यानं जी पीडित मुलं आहेत, जी निरपराध मुलं आहेत, त्या तिघांच्या आई त्या आपल्यासमोर आहेत. कृपया आपण त्यांचं इंट्रोडक्शन करून घ्यावं.
हॅलो, मी अनिसा अलवारे, निहाल अलवारेची आई म्हणते.
मॅडम मोठ्याने बोला ना.
हॅलो, मी अनिसा अलवारे, निहाल
माईकचा आवाज वाढू दे. जर माईकचा आवाज वाढवा.
हॅलो, मी अनिसा अलवारे म्हणताय, निहाल अलवारेची आई.
मी जरीना दलवी, शैबाज दलवीची आई.
मी नफिसा इनामदार, मुझफ्फर इनामदारची आई.
आयोजित केली आहे. ही आपल्या चिपळूणमध्ये दिनांक सहा डिसेंबर रोजी संध्याकाळी जी दुर्दैवी घटना घडली, जे होऊ नये चिपळूणच्या वातावरणामध्ये ते घडलं. परंतु ही घटना घडल्यानंतर जे काही पोलिसांनी केलं, ज्या पद्धतीनं काम केलं, या निषेधार्थ आपण दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता पोलीस उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयाच्या बाहेर सर्व कुटुंबियासहित आणि सामाजिक संस्थांसहित आमरण उपोषण सुरू करत आहोत. याकरिता ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या घटनेमागील मी तुम्हाला थोडीशी मागील सविस्तर सविस्तर मी माहिती देतो की चिपळूणातील साजिद अलवारे आणि यांचा काहीतरी असगणी येथे मॅटर झाला होता. आज विस्तृत त्याच्यामध्ये आला. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ती लोक चिपळूणात आली होती आणि चिपळूणात समझोता करताना जे काही घडलं ते आम्हीही पाहिलेलं नाही किंवा आम्हाला कोणालाही माहीत नाही. पण यामधील जे आरोपी आहेत याच्यामध्ये दहा आरोपी त्यांनी बरोबर नावं समोर आली. पण घटना घडली म्हणजे नऊ वाजून छप्पन्न मिनिटांनी मालानी ट्रेडर्स इथून त्यांच्या गाड्या खेडकडे निघाल्या आणि आपला जो सवतसडा आहे या सवतसडा धबधब्यापासून एक दोन मिनिटाच्या अंतरावरती काही घटना घडली होती. म्हणजे त्या घटनेच्या ठिकाणी दहा वाजून तीन मिनिटांना घटना शार्प घडलेली आहे, पण पोलिसांच्या रिपोर्टमध्ये दहा वाजता घटना घडली. पण या घटनेनंतर, या घटनेपूर्वी घटना अशी आली होती की या ज्या नफिसा इनामदार आहेत त्यांचा चिरंजीव मुझफ्फर इनामदार हा परदेशातून दुपारी दीड वाजता घरी आला होता. बाजारात जाऊन सात वाजता घरात होता, रात्री दहा वाजेपर्यंत घरात होता. आणि दहा वाजता, पावणे दहा वाजता मी त्याला भेटायला गेलो, कारण आमच्या घरात लग्न होतं आणि तो घरातच होता. वर भेटायला गेलो, दहा वाजता तो मी उतरल्यानंतर खाली उतरला आणि हे सीसीटीव्ही मध्ये नमूद आहे.
दहा वाजून बारा मिनिटांनी त्यांना बाजारपूल क्रॉस केल्याचा पुरावा आपण सीसीटीव्हीमध्ये घेतलाय. आणि तो त्याचा जो मित्र आहे, जो त्यांचे शै-, शहबाज दळवी म्हणून आहे, हा शहबाज दळवी तिथे इम्रान चायनीज आहे तिथे काहीतरी चायनीज खात होता आणि मित्र आला म्हणून हे तिघं, ती निहाल अलवारे, शहबाज दळवी आणि मुझफ्फर इनामदार हे आता मित्र बाहेर जाऊन आला म्हणून आपल्या घरात गेले, म्हणजे या दळवी मॅडमच्या घरात जाऊन बसले होते. यांचा या घटनेशी तिघांचा कुठेही दुरान्वय संबंध नव्हता किंवा ते तिथे पाहायला गेलेत अशीही नव्हती. घटना घडली दहा वाजता. दहा वाजून वीस मिनिटांनी आपले पोलीस निरीक्षक साहेब घटनास्थळी पोहोचले आणि त्याच वेळी दहा वाजून चाळीस मिनिटांनी एक ए पी I की P S I direct Dalvi मॅडमच्या घरात गेला. आणि ह्या मॅडम काहीतरी कार्यक्रम होता म्हणून मुंबईत गेलेल्या होत्या आणि तिघं जी मुलं घरात बसलेली होती या मुलांना त्यांनी सरळ उचलून पोलीस स्टेशनला आणलं. पोलीस स्टेशनला आणल्यानंतर ही पोरं ह्याच्यात नाहीतच. अनेकांनी त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला पण पोलीस काही ऐकायला तयार नाही. आणि शेवटी जी फिर्यादी आहे त्या फिर्यादीला सांगायचा उद्देश कायदेशीर असा की फिर्यादीला या तिन्ही मुलांची नावच माहीत नाही, दोघांची तर नाहीच नाही आणि तिसऱ्याचा तर असण्याचा प्रश्न नाही, कारण तो इतकी वर्ष बाहेर गावी आहे आणि तो चिपळूणात आला हेही कोणाला माहिती नव्हतं. पण पोलिसांनी स्वतःची कातडी वाचवायला आणि आपल्या पाठीवर शाबासकीची थाप घेण्यासाठी घटना घडल्यानंतर आम्ही चाळीस मिनिटांमध्ये आरोपींना पकडलं हे दाखवण्यासाठी पोलिसांनी या तिघांना धरून पोलीस स्टेशनला आणलं आणि तीन वाजून तेहतीस मिनिटांनी एफ आय आर दाखल झाली. आजपर्यंत दुर्दैव असं आहे की ज्या मुलांनी ज्या कोणी ही घटना घडवली ती लोक ती घटना घडल्यानंतर खाली उतरले, त्यांची गाडी दहा वाजून तीस मिनिटांनी बाजारपूल क्रॉस केला, त्यांनी बॅगा भरल्या आणि त्याच्यानंतर अगदी निवांतपणे चिपळूण सोडून निघून गेले. तोपर्यंत पोलीस शांत होते आरोपींबाबत आणि निरपराध तरुणांना ताबडतोब पकडून त्यांनी पोलीस स्टेशनला आणलं. आणल्यानंतर प्रश्न असा आला, ठीक आहे, संशयित म्हणून पकडलं. संशयित म्हणून पकडल्यानंतर जे आरोपी आहेत, मूळ आरोपी, त्यांना आणण्याचं काम पोलिसांचं आहे, पण अद्याप एकही आरोपी पकडला गेला नाही. ही बिचारी निरपराध निर्दोष मुलं आज पंचावन्नवा दिवस आहे पोलीस कोठडीत म्हणजे मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये खितपत पडली आहेत. त्यांच्या अंगावर गजकरण झालेलं आहे. त्यांना दररोज ही लोकं नेऊन त्यांच्या ट्युबा देतात आणि त्यांना खाण्याची जी आहेत, आता तरुण मुलं आहेत बावीस वीस वर्षाची, त्यांना दोनशे ग्रॅम खाणं दिलं जाते. इतकी त्या मुलांची बिकट अवस्था झाली आहे की आई, त्यांच्या तिन्ही आई या रात्रंदिवस रडत आहेत आणि पोलीस याबाबत अद्यापही तपास करत नाही. याकरता बारा सप्टेंबरला मी एस पी साहेबांना भेटलो, त्यांना निवेदन दिलं. चौदा सप्टेंबरला त्यांची माझी भेट झाली. हे झाल्यावर त्यांनी नंतर पत्र पाठवलं.
आणि हा तपास I O म्हणून जे जाधव होते त्याच्याऐवजी निकमांकडे आला आणि चोवीस जानेवारीपासून निकमान काहीतरी विचार करायला चालू केलं. म्हणजे पोलीस जर बघा, पोलिसांनी चालकांना आपल्या चिपळूणच्या पोलीस स्टेशनची खा ख्याती आहे यापूर्वीची की त्यांनी विदिन एक ते दोन दिवसामध्ये नागपूर आणि कुठे कुठे जाऊन त्यांनी आरोपी पकडून आणलेले आहेत. पण हे एखादा आरोपी असेल आणि तो नाही मिळत तर आपण समजू शकतो तो कुठेतरी लपलेला असेल, बाहेर पडत असेल. पण याच्यातील दहा आरोपींपैकी एकूण सात आरोपी बिनधास्तपणे फिरतायत संपूर्ण महाराष्ट्रभर. आज तुमच्याकडे आधुनिक यंत्रणा आहे, तुम्ही सर्व पोलीस स्टेशनला या आरोपींचे फोटो पाठवू शकता. प्रत्येक पोलिसाच्या, प्रत्येक हवालदाराच्या, महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक हवालदाराच्या मोबाईलवर तो फोटो जाऊ शकतो, हा कुठे दिसेल बघू शकतो. हे पोलीस करू शकतात, पण केलेलं नाही. दुसरी बाब, यांनी आज आपल्याकडे यंत्रणा अशी आहे की सी डी आर नावाची चीज आहे की आपला मोबाईल कुठे आहे हा ट्रॅक केला जातो आणि मोबाईलचा नंबर जरी बदलला गेला तरी तोही बदलला मोबाईल कुठे आहे हे बघितलं जातं. पण पोलीस हेही करत आहेत. पोलीस असे बसलेले आहेत की तुम्ही निवांतपणे उच्च न्यायालयामध्ये जा, तेथे तुम्ही अटकपूर्व जामीन मंजूर करून आणा आणि मग आम्ही पुढची कारवाई करू, अशी पोलिसांची, चिपळूण पोलिसांची अवस्था आहे. पोलीस यामध्ये मा काळं बेरं काय आहे हे मला माहीत नाही, पण पोलीस या घटनेमध्ये शून्य तपास करतायत आणि निरपराध तरुणांना तरुणांवर अत्याचार केलेला आहे, अन्याय केलेला आहे. आज जर आपला मुलगा निरपराध असेल आणि तो असा पोलीस कोठडीमध्ये राहिला तर त्याच्या मनावर काय बिंबेल याचा आपण विचार करण्याची गरज आहे. आणि याचे पोलिसांना अजिबातही मानवता नाही, मानवता ते विसरलेले आहेत आणि फक्त त्यांना त्यांच्याच गोष्टी दिसत आहेत. या विरोधात आम्ही सर्व कुटुंबीय आणि सामाजिक संस्थांना घेऊन आपण आमरण उपोषण पोलीस स्टेशन बाहेर सुरू करत आहोत. जोपर्यंत आम्हाला योग्य न्याय मिळत नाही. खरं म्हणजे या मुलांना पोलिसांनी निर्दोष सोडणं गरजेचं होतं. कोर्टामध्ये सुद्धा सांगताना यांना आपण C C T V footage हे त्याच वेळी ज्यावेळी सकाळी सात वाजता आम्हाला समजल्यानंतर मी प्रत्येक ठिकाणचे जमून, मी माझा भाऊ आम्ही सगळ्यांनी जमून या मुलांचे सगळे फुटेज दिलेत. तर या तिन्ही निर-, निरपराध मुलांच्या हक्काच्या मागणीसाठी, त्यांच्यावर झालेल्या अन्यायासाठी, अत्याचारासाठी आम्ही लढत आहोत, एवढंच माझं तुमचं सांगणं आहे.
पूर्ण बोलतो आणि.
सामाजिक लोकांजवळ पण त्यांना त्यांच्या वकिलांना सांगितलंय की जर तुम्ही हे ऑफ the record म्हणजे आपण ह्याच्यावर नाही बोलू शकत, पण जर तुम्ही या तीन मुलांवर जर तुम्ही पॉझिटिव्ह दाखवलं तर तुमची केस वीक होईल, म्हणून ते आत्ता तरी त्यांच्या बाजूने.
म्हणजे सर्वांनाच आरोपी धरतात. त्यांचं म्हणणं असं झालं, आम्ही तिथे पण आता काय पडलो, त्यांना आम्ही कुराणची अल्लाची शपथ दिली की बाबांनो हे आमचे निर्दोष मुलं आहेत, निरपराध मुलं आहेत, तुम्ही पाहिलं का, तुम्ही पाहिलं असेल. आणि मी आजही तुम्हाला एक भारताचा जागरूक संविधान मानणारा नागरिक म्हणून सांगतो, माझा जरी हिचा जरी भाचा असता काय, मी माझा सक्का कोणी असता, म्हणजे हा जसा माझा सक्का भाचा आहे किंवा मी जरी असतो त्या घटनेमध्ये तर मला शासन झालंच पाहिजे. भाचा असता त्या घटनेमध्ये शंभर टक्के त्याला शासन दिलं जायला पाहिजे. म्हणजे आम्ही एकही गेलो नसतो, जी कायदेशीर प्रक्रिया आहे ती पूर्ण झाली पाहिजे. पण आमचा भाचा तिथे गेलेलाच नाही. आम्ही पूर्ण प्रूफ देतोय की तिथे त्या घटने जो एक माणूस दोन ठिकाणी असू शकत नाही, जो दहा वाजता खिंडीत त्या घटनेमध्ये घरात आहे आपल्या घरात आणि दहा वाजता घटना घडते, तो दहा वाजता तिथे कसा असू शकेल? काय तो
हे हे तुम्ही फुटेज वगैरे दिल्यानंतर कोर्टानं साधारणतः याच्यावर काय मत नोंदवलं त्यांचं?
कोर्ट जोपर्यंत कोर्टाने जी पोलिसांनी भूमिका मांडली आहे त्याच्यावरच ठाम आहे की आम्हाला सर्व आरोपी पक पकडत नाही तोपर्यंत यांना सोडण्यात येऊ नये.
नाही, ही बरोबर आहे.
ना पोलिसांपुढे ते एकच विषय घेऊन बसले, जो बाकी काही ऐकायला तयार नाही कोर्ट. म्हणजे आपण खालच्या कोर्टामधून पीसी झाली, पोलीस कस्टडी आली, पोलीस कस्टडीला त्यांनी पोलिसांनी म्हणणं मांडलं, आमच्या वकिलांना म्हणणं मांडलं, कोर्टाने त्यांचं अमान्य केलं आणि त्यांना एम सी आर दिला. आता एम सी आर दिला तर आपण जामीन मिळण्याकरता सेशन कोर्टामध्ये अर्ज केला. सेशन कोर्टामध्ये अर्ज केल्यानंतर आमच्या वकिलांनी ॲडव्होकेट नितीन केळकर साहेबांनी या सगळ्या भूमिका कोर्टासमोर मांडल्या. पण कोर्ट एकाच बाजूला की जोपर्यंत वापरलेली हत्यारं, गाडी आणि आरोपी हजर होत नाही तोपर्यंत आम्ही त्यांना सोडणार नाही.
मुळात विषय असा आहे की हे आरोपीच नाही, एवढे पुरावे तुमच्याकडे आहे, ते वकिलांनी तुमच्या कोर्टासमोर का मांडलं नाही?
म्हणून बेल पीसीवर पीसी झाल्यानंतर एम सी आर झाल्यावर यांना जामीन देतं, पण हे कोर्ट द्यायलाच तयार नाही. पण कोर्टाच्या न्यायाच्या ह्याच्याबाबत आपण काहीच बोलू शकत नाही, आपण फक्त आपली भूमिका मांडू शकतो.
खरं तुमचे वकील पण इतके मोठा नाव तुम्ही सांगितलंय, तेही त्यांचं जर हेच करत नसेल कोर्ट तर मग त्या विषयात काय आता उपोषण हाच पर्याय बरोबर आहे.
तर एक विषय असा आहे की.
कदमांची भेट घेतलेली नाही आणि पोलीस यंत्रणेची भूमिका तर स्पष्ट आपल्या समोर सांगितलेलीच आहे काय आहे ती. पण आम्ही आमची जी निवेदनं आहेत आणि पत्र आहेत हे माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, त्याच्यानंतर महापोलीस आपले हे डी जी या सर्वांना आपण पाठवलेले आहेत. एस पीपासून सर्वांना हे निवेदन पाठवलेलं आहे. आणि आपण बारा तारखेला कलेक्टरांनी यांना निवेदन देऊन त्याच वेळी सांगितलेलं होतं. ते म्हटले ते एस पी साहेब म्हटले ते मी त्वरित काही करतो, पण आज बारा तारखेनंतर सुद्धा आज जवळजवळ म्हणजे अठरा दिवस झाले, अद्याप काही कारवाई झाली नाही. उलट आज असं समजतंय की काही आरोपींना कोर्टातून अँटिसिपेटरी बेल मिळालेला आहे.
तो आता मिळाला तर तुमचंच बरं आहे म्हणा,
उलट
आता
मिळू तो द्या ना.
त्या
तेच आहे, चौकशी करतो आणि त्यांनी आय ओ बदललं नाही.
आयो बदलून काय पर्याय नव्हे ना तो.